सकाळचा नाश्ता आणि वेगळे वेगळे पदार्थ वापरायचं टेन्शन सर्वांनाच असतं. चला आज ना कुठलाही बेसन मैदा न वापरता सध्या गव्हाच्या पिठापासून आणि एक वाटी सोयाबीनपासून मस्त नाश्ता तयार करणार आहोत आपण. कारण मला माहिती आहे माझ्यासारखं तुम्हालासुद्धा प्रश्न पडतो की काय नाश्त्याला बनवायचं. चला मग त्यासाठी ना आधी मी काय करून ठेवलेलं होतं, कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर होती ना ती बारीक चॉप करून घेतली. एक वाटी सोयाबीन घेतलेलं होतं. 5 ते 7 मिनिटाच्या आत हा तुमचा नाश्ता तयार होणार आहे. चला मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. सर्वात आधी तर मी इथं गरम पाणी करून घेते. आपल्याला इथं सोयाबीन बॉईल करून घ्यायचे एखाद 2 मिनटं गरम पाण्यामध्ये पटकन सॉफ्ट होतात. आणि हे बघा मी वाटीभर सोयाबीन घेतलेले आहेत. त्यानंतर हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, एवढं अर्धा कपला थोडंसं वरती आणि एक कपला थोडं कमी एवढं गव्हाचं पीठ आहे एक वाटी सोयाबीनसाठी. आणि आता तुम्ही म्हणणार गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरायचा का, तर अजिबात नाही, कारण मुलांना आहे ना गव्हाचं पीठ पचायला सोपं असतं आणि आपल्या घरामध्ये सर्वांकडेच अवेलेबलसुद्धा असतं, म्हणून तुम्ही हेच वापरा. त्यानंतर सोयाबीन टाकून देते, पाणी पण इथे गरम झालेलं होतं. आता आजच्या रेसिपीला आपण मस्त सोयाबीनचे थालीपीठ असं नाव देऊया, कारण थालीपीठ सर्वांच्याच घरात केले जातात आणि थालीपीठ म्हटलं की भरपूर सारे पीठ येतात, पण आपण तसं काहीच न करता साध्या वस्तूंपासून करणार आहोत. आता दाखवलेलं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, कांदा, टमॅटो, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर टाकून घेतलेलं. तुम्ही अख्खे धन्यांना थोडंसं ठेचून घेतलं ना बारीक तरी चालणार आहे. आणि इथं मी एवढे 2.5 चमचे रवा घेतलेला आहे, म्हणजे त्याला कुरकुरीतपणा अजून वाढेल. आणि हा गरमागरम पदार्थ खाण्यासाठी तुम्हाला कोणत्याही चटणीची सुद्धा आवश्यकता पडणार नाहीये, कारण त्यालाच इतकी खूप छान चव लागते ना, तुम्ही त्याला दहीबरोबर साधं सर्व केलं तरी चालणार आहे. लाल तिखट हळद पण ओतून घेतली, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. सोयाबीन पण इथं छान नरम चटक झालेले होते, त्यांचं पाणी काढून घेतलं. त्यानंतर हे सोयाबीन मिक्सरमध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडंसं इथं आलं घेतलेलं आहे आणि 2 मिरची घेतलेल्या आहे टेस्टनुसार. तुम्ही मसाला मिरची तुमच्या टेस्टनुसार ॲडजस्ट करा. आता याला पाणी वगैरे न टाकता सोयाबीनला फक्त बारीक करून घ्यायचं आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही करून घ्या, जास्तही जाड मोठं असं काहीच नाही, फक्त सेम अशाच पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर हे बारीक करून घेतलेले सोयाबीन याच्यामध्ये ओतून घेऊ आपल्या पिठामध्ये. आधी सांगितल्याप्रमाणे मीठ टाकायला विसरायचं नाहीये. आणि आता याला आपल्याला गोळा वगैरे काहीच न करता पातळसर बॅटर तयार करायचं आहे, म्हणून थोडंसं मिक्सरच्या जारमध्ये पाणी ओतून घेतलेलं, म्हणजे राहिलेले सोयाबीनचे कण पण निघून जातात. आता या बॅटरला व्यवस्थित मिक्स करून झालं की याला अजून एक टेस्ट देण्यासाठी थोडासा आंबटपणा करण्यासाठी मी तर 2 चमचे दही टाकलेलं आहे, कारण माझ्याकडे लिंबू नव्हता. तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबूच टाका किंवा दही टाका, म्हणजे त्याची टेस्ट अजून वाढेल.
तर दह्याला पण परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या अजिबात गुटळ्या होत नाही, म्हणून तुम्ही टेन्शन अजिबात घेऊ नका. थोडासा सोडासुद्धा टाकून घेतलेला आहे, म्हणजे अजून छान नरम होतो आपला पदार्थ. तुम्हाला जर इथं स्किप करायचा असेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालणार आहे. तुम्ही ह्या बॅटरमध्ये ना थोडीशी फोडणी दिली ना मोहरीची तरी चालेल, पण त्याऐवजी चला एक सोपा पर्याय करूया. आता मी इथे छोटा पॅन घेतलेला आहे, तुम्ही तवा घेतला तरी चालणार आहे, तुमच्या घरात जो असेल तो. एक अर्धा चमचा तेल टाकून घेतलं की थोडीशी मोहरी आणि तीळ टाकून घ्यायचं आहे आणि 2 छोटे चमचे हे बॅटर याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला किती बारीक किंवा किती मोठं हवं आहे तुम्ही त्या पद्धतीने हे बॅटर ओतून घ्या. आणि याला लो गॅसवरती खालची बाजू आधी आपण कुरकुरीत करून घेणार आहोत आणि खायला खूप छान लागतं बरं का हे. बनवायला किती सोपं आहे, तुम्ही तर बघितलं. साध्या बेसिक वस्तूंची तुम्हाला गरज आहे आणि लो गॅसवरतीच याला शिजवायचं आहे, नाहीतर खालून पटकन करपेल आणि वरून पूर्णपणे कच्चं राहील. त्याचे असे एजेस छान कुरकुरीत झाला की याला आहे ना पलटून घ्यायचं आहे आणि दोघंही बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्या. आणि हे बघा त्याला किती छान कलर आलेला आहे. तीळ पण छान वरून डेकोरेट आणि टेस्टला सुद्धा छान लागते. अशा प्रकारे फोडणी म्हणजे तुम्हाला बॅटरमध्ये फोडणी द्यायची गरज पडणार नाही आणि सोप्या पद्धतीने छान टेस्टी नाश्ता इथं तयार होतो. अशाच पद्धतीने मी सर्व बॅटरचा बनवून घेतलेले होते आणि हे बघा सर्व अशाच पद्धतीने कुरकुरीत आणि मस्त बनलेले आहे. कुठली चटणीसुद्धा आठवणार नाही तुम्हाला, इतका छान आणि भारी बनलेला आहे. जास्त पीठ टाकायची झंझट नाही, ना बेसन ना मैदा. बनलाय ना मग छान पद्धतीने नाश्ता. तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि हो, व्हिडिओ जराही आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पटकन सकाळी मुलांच्या टिफिनला द्यायचं तुम्हाला हा प्रश्न पडला की हा नाश्ता तुम्ही सरळ पटकन बनवून द्या. कुठे प्रवासात न्यायलासुद्धा सोपा आहे. मैत्रिणींनो, भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा पिया आणि मस्त राहा. बाय.